लगा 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 मित्रांनो शिजलं बरं का एकदम. तुम्हाला सांगतो चटणी बिटणी टाकली कसं उकाळतंय. खाल्लं जाळ थोडा जाय बरं आता जरा शिजू दे म्हणलं. ए लगा उठा आता गप्पा बास करा तुमच्या लगा.
झालं का?
झालं का?
काय लगा तुम्ही ढिलच पडला, मी एकटा शिजू होतो लगा गप्पा रंगवले तुम्ही.
ए, कडक झालं ना एकदम?
एक नंबर.
बघा हा
हा आबा वड निबार काढायची.
हो ए हे
हा
एक नंबर.
निबार काढाय.
हा ढिलच पडायची नाही बघ, जबरदस्त
आता पन्नास फूट हिर झालीच पाहिजे, कशी होत नाही बघू आता.
झाली पाहिजे. त्याला सांग समजावून.
पन्नास पुढे फिर करा बरं व्यवस्थित एकदम.
मग काय व्यवस्थित करा, व्यवस्थित,
हा लोकांचं हसू करायचं नाही.
नाही नाही,
अजिबात नाही. आता फक्त मला गरम गरम मटण वाढा, भुका लागली आता.
हा तो हा
मग आम्ही काय गार खाणार आहे का?
नाही गरम
<laughs>
आम्ही
गरम खायचं.
नाही आबा माझ्यापेक्षा तुला जास्त वाढतो,
गारच खाणार. हा.
चला चला, मी कशी घेतो, खाटा घेतो.
तू टेन्शन घेऊ नको. घेते कळशी बिळशी ओके मध्ये सगळं घे. कसं एकदम हे टकाटक झाले राव. बाग बाग रसा इथं कसा झालाय.
रगील झार रसा आहे, संपून टाकायचं रे आता.
हा ना ए उद्या सोमवार आहे, नक्षुला ठेवायचं नाही तुला सांगतोय.
नाही नाही नाही,
आणि मी मग उद्या सकाळी लवकर उठायचं माझ्यासाठी.
होय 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 होय,
काय हा हे कसं झालं एकदम अमोल भाऊ बघ
ते पाणी
घेऊ का उचलून?
कसं कसं झालंय बघ,
एक नंबर शिजलंय ना?
एकदम ओके, काय अडचण नाही,
ती रिजवाय लागेल की. हे
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर आहे. नाद करायचं नाही.
घेऊ का?
घेऊ सुरू मोडेल बरं दीड दीड नाही सबळ.
किती टाकायला लागेल, किती टाकायला लागेल?
अरे फडक्यान धर लागते, फडक्यान त्याला नाही साडशे नाही जमत.
सडशी नाही जमत,
अरे साडशे साडशे
लगा होईल हो.
मुकरू सांडशी सडशी पाहत आहे.
आबा जमान जाऊ दे. अमोल भाऊ इकडे एक ताट आहे, मी हे ताट घेतो. आबा त्यातली एक तवरी भरून पाणी आलं आणि हे तर ही लाकडं बाहेर काढून ठेवतो. ये जाऊ ये लाकड एवढी जाऊ, लाकड इजव एवढी, हे लाकड इजव. बघ इथं ओके मध्ये झालंय सगळं. पा काल किती पाणी आणता भरून आण लवकर, एक ताण भरून तकड झालं ओके मध्ये झालं पाहिजे सगळं. पोरांना सुद्धा मिठाचं बिठाचं एकदम झकास पैकी दिलंय. आईला धरून शिरून मी असल्या बिहालाय काय पोरांनो, चूर खावा. ए कांदा चिर का, कांदा चिर.
अरे लिंबू पाहिजे, लिंबू.
आ लिंबू नका राहिले का, लिंबू राहिले.
हा राहिले
अचानक करायला लिंबू कुठं नाही.
पोरांनो पोट भरून खाय जाऊ आणतो, पोट भरून खा बापराव, पोट भरून खा, दिले पडू नको. आईला धरून शिरणा कमीच का बसते कपल्याला.
त्याकडे पाहिजे करायला पाहिजे, अजून पाहिजे त्याकडे करायला पाहिजे.
हा हा आपण भाऊ तांब भरून दे माझ्या हातावर पाणी घाल.
बापराव
हे हातात टाक जरा.
वडणी बार काढायला संपलं पाहिजे बरं का.
लाईट लावायची पाहिजे लाईट नाही.
नाही नाही तिकडून मर्क्युरीच तेवढी आहे तिकडून.
होय लाईट लावायची नाही.
हां नाही लाईटची काय गरज नाही.
अरे असं लाईट
आज सगळं दिसतंय ओके मध्ये, किडी येत नाही जवळ. हा अमोल भाऊ कसा आहे?
वाय बाबा जबरदस्तच कुठावर आहे
हा याला नाद खडा मसाला या कायच टाकलं यात, नुसती मटण एक मटण मटण मसाला टाकली ए अजिबात नाही.
एक नंबरच. तेच म्हणलं काय टाकलं नाही, कांदा देखील नाही टाकला.
<laughs> कसं आहे बरं कालवर कसं आहे आचार्य की नाही ना?
एक आचार्य एक नंबर गावला हो आम्हाला.
हा जमते का नाही?
मग <laughs>
आईला धरून शरीरात आपल्याला का आपण हाटीलच पाहिजे आपल्याला तसं. हा हा आचार्य म्हणून मला कामाला ठेवतील का?
हाटीलच होईल. <laughs> होय
बर तू आता खायचं आणि मग सांगायचं.
टेस्ट घेऊन चव करून घेऊन सांगणार करेक्ट कसे काय वानगर आहे.
हा हा नक्कीच सांगायचं बरं का.
तोंडाला लय पाय सुटले माझ्या.
पोरानो पोट भरून खावा हो.
आबा कुठे गेला?
आबा असेल तर हात धुत असेल, हात धुत असेल.
हा
पोरानो आका पोट भरून खा, मोना पोट भरून खावा, आणतो पोट भरून खा बरं का. हा ये रे.
बायांना तुमच्या कडक नियम पाळला.
हा हे आमचं तर काय काय खातच नाही होय.
होय
अजिबात खात नाही.
नाही बरं झाले. ही शारीरिक दृष्ट्या आहे ना.
जमले का नाही आपल्याला? हा
माझा मसाला नाही का?
कसं आहे नाद करायचं नाही आपल्याला.
घ्या वाढून घ्या, भाकर देते म्हणून.
भाजी एक नंबर जमली पाहिजे. आबा वड काढ आईला धरून ना.
हो आई आबा शेजारी बसली त्या पाय तर.
हा त्याला काय कंबूर दिना.
नाही नाही नाही
आणि उद्या तो सुद्धा लवकर यायचं.
होय हा
ओके लवकर चालू झाले पाहिजे मशीन. हा कांदा घ्या तिकडं.
निमणी मोठा आला नाही
लिंबू नाही लागा, लिंबूने झाड लावले पण बारीक झाड आहे.
भाकर एक एक टाकतात.
टाक
टाकू
परशी जरा ह्याच्या खाली बारीक आणाय पहिले, ही मोठी हलते जरा बघून.
बारकीच आहे वा.
आम्हाला जरा ताट सार पुढे जरा हे
आता हलतंय का?
रस्सा बिस्सा मापात केलाय सगळा.
मोड बाबा.
लय बी नाही ना
एवढा उडवायचा आहे.
काय काय देऊ?
चटणी
मटण थांब.
तिखट. हा
मिठाचंच मागत असेल.
जबरदस्त बेत झाल्या बरं का.
अरे आता
एक नंबर.
हा
पहिल्यांदा चार महिन्यातनं पहिल्यांदा खातोय.
होय बघ मग किती प्रेम आहे तुझं भावाला का.
मग काय
त्याला समजणं लागा अमोल भाऊ काय करायचं.
हा कशाला मालकीने जायचं तू ना?
लय जीव लावलाय पण काय कळना गड्याला.
नाही आता आता कोणाचं ऐकायचं आता डायरेक्ट पन्नास फूट हिरगिरीत पाहिजे आणि रान सगळा ऊस करून टाकतो आता.
हा हा डायरेक्ट ट्रॅक्टर भरूनच गेला पाहिजे उसाचा.
हम्म आता काय
तर असं वाट पटापट केलं नाही.
झालं संपवलं मटण, ओके करून टाकलं.
हा
रस्सा नुसता ठेवला आता यात, एवढं संपलं पाहिजे.
संपतंय आता.
आईला द्या बालताट.
हा.
अरे रस्सा लोक लयच भारी लागतो.
तू खान मला सांग.
एक नंबर.
ए नाद करायचं नाही.
हं. जबरदस्त.
घ्या अमोल भाऊ, अमोल
मग काय,
हा, बस.
भाऊ घे ताट.
भाव असावा तर असा असावा.
आ. लगा मी लगा तुझ्यासाठी जटतोय लगा आणि तू लगा मला साथ देणं झालाय. अवघड आहे लगा.
भावाचा जीव तुझा आणि तुझा जीव त्या कुत्र्यावर असं झालं बेल.
लोकांचा हसू करू नका र, लोकांनी नाद केला नाही पाहिजे.
हा.
तर मित्रांनो या जे आहे बघा ताट केली बघा, ही माझं ताट आहे, हे अमोल भावाचं ताट आहे, ते आबाचं ताट आहे. वाक्यामध्ये सगळ्यांना समान ताट केली ती. कांदा बिंदा आहे बघा इकडं.
हम्म.
की पोट भरून खा बोल.
अरे एक नंबर, एक नंबर.
टेस्ट कशी आहे
मला गोड घेऊन बघू.
घेऊन गोड घेऊन घे. खरा टाळणी सांग मला, मग मी आचारी कसा आहे ती बिन सांग.
ए बोल, तुला किती हजार द्यायची आचार म्हणून याला?
हा
हा
<laughs>
एक नंबर असा लागतो, असा रस्सा कुठंच मिळणार
आहे ना.
हा कुठंच नाही ना.
अरे कुठंच नाही सर, कुठे घेऊन बसला ते ते तसली हॉटेल.
ए हाटलात काय रे नुसतं तुला सांगतो, हाटीला तर हे या हाटीलात नुसतं मोकळं तेल काट नुसतं काय रे हाटीला उपयोग.
हा मोकळं.
हाटीला कोणी सुद्धा जेवायला जाऊन दे खरं.
ए नुसती ती ग्रेव्ही असते.
गिरवी गिरवी याला आपल्याच तुला सांगतो एक नंबर, आपल्यासारखं कोणाला जमलं पाहिजे.
एक नंबर. हम्म, हम्म.
मित्रांनो तुम्हाला पण असं खायचं असेल तर कधी बी निलेश भाऊच्या घरी यायचं.
हम्म. कधी
हा कधीच असं, पण संध्याकाळी मोकळ्या टायमात यायचं. आपल्याकडे असं भेदभाव नसतोय कधी, एक दुसरा कधी सुद्धा नसतोय.
<laughs> नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही सांग?
नाही, बरोबर आहे.
हा सगळ्यांना समान धरलेला असतोय आपण. एक नंबर झाले, मीठ सुद्धा घ्यायला लागत नाही वरनं, लागत नाही ना.
मी तिकीट लागत नाही म्हणून मला आचार्य पैसे किती घेणार तू?
<laughs> आबा
हा
नाही. एक नंबर, लाखात एक काल होऊन झालं, लाखात एक.
तुझे काय लागा प्रतिका येऊ नाही लागा? हा झाले ना.
मग काय.
हम्म वाट भरून खा. खाती का का तू? हो काय खातच नाही रविवारची वार पाळणार पोरानं पोट भरून खावा आणि ते पोट भरून खा हो. हा आबा आईला पुरा तू म्हणला पाहिजे निलेश भावासारखा ही नाही माणूस कोण.
हो हो.
नाही नाही.
काय इसराज नाही बाग.
हम्म.
हम्म.